ता पाँच काई, काई काई की आपला मुलगा असेल चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं प्रभाग पाच मधला अर्ज काढलेला आहे आणि जो दुसरा अर्ज आहे तो डमी म्हणून अर्ज ठेवलेला आहे एक अर्ज काही काही अशात काही घटना घडल्या तर बदल होतो म्हणून डमी आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा प्रकारचे दमी अर्ध ठेवले जातात हे सगळीकडे पद्धत आपल्याच पॅनलची हंड्रेड पर्सेंट हे पूर्ण गाव बिनविरोध झालं ते या गावातील तमाम माता भगिनी माझे बंधू समान असणारे सगळे माझे सहकारी या सगळ्यांच्या श्रेयानं परमेश्वराच्या आशीर्वादानं आणि देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवाभाऊ आणि तालुक जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे जयाभाऊ यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आशीर्वादाने मोठ्या माणसांच्या ही निवडणूक बिनव झाली त्यामुळे आता आमच्या गावाला जास्तीत जास्त निधी मिळेल अशी मी अपेक्षा करतो मला तर उज्ज्वला यांचा जो काही वाद आहे त्यांना काही सांगणार नाही तुम्ही इथे या सगळे वाद ते गावात आलीच नाही ते गावात आलीच नाही ते गावात आमच्या गावातले जे वाद मिटवणारे लोक आहेत मी नाही वाद मिटवत आमच्या कमिटी असतात त्या वाद मिटवतात त्यांच्याकडे ते आलीच नाही काल इथं आली तेव्हा ज्या आमच्या महिलांनी फॉर्म भरल्या होत्या त्यासुद्धा म्हणल्या की तू आम्हाला इथे येऊन सांगितलं असतं की मला उभं राहायचं आहे एखादं मी विड्रॉल केली असती म्हणली त्यामुळं ती आणि तिचा वादच तिचा तिचा वादच काय नाही आहे तिचा वाद काय नेमकं मला तर कळलं पाहिजे ना मला विड्रॉलचा विषय निघाला म्हणून त्या असं पण म्हणतायत की मी नगरसेवक पदासाठी इच्छुक नव्हते जर तुम्ही विड्रॉलच करणार होता तर मग मला नगर अध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवारी दिली असती तर मी आले असते हा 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 निर्णय एकट्या उजवला थिटेचा नाही किंवा हा निर्णय एकटा राजन पाटलाचा नाही हे गावानं ठरवायचं असतं गाव ठरवल ते राव ठरवत नसतं त्यामुळे गावानं जर त्याला ठरवलं असतं तर मी आनंदाने स्वीकारलं असतं आमचं काय ना नाही आहे आम्ही सत्तेचा फार माग लागलेली माणसं नाही आहे की जो, ते जो जोशमध्ये मुलांनी ते तसा लहान आहे जोशामध्ये त्याला ते आवरलं नाही आणि त्यानं तो असा एक न बोलावं अशा फक्त वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करत नाही त्याचा आम्ही निषेध करतो आणि या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मुलानं जरी काही चुकलं असेल तरीसुद्धा मी अजितदादांची मोठ्या साहेबांची पवार परिवारांची दिलगिरी व्यक्त करतो क्षमा मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणावरती मी लीन होतो आणि माझी विनंती राहील की हा आता संपवा हा राजकारणाचा विषय नाही चुकलेल्या माणसाला माप असते मला अशा टीका आता थोडा तर त्यांनाही राग असणारच आहे ना कुणालाही स्वाभिव स्वाभाविक राग असणारा परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल चुकला तर ता आपण त्याला पदरात घ्यायचं असतं अजितदादानी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं ही मी आपल्या वती आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती करेन रोहित पवार हे विरोधी पक्षात आहेत मद्रासून ते असं म्हणत आहेत की बाबा पाटील हे खूप छोटे आहेत मात्र त्यांनी अशा पद्धतीनं वाईट म्हणजे अशी भाषा वापरली त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतं की अजितदाबद्दल अशा भाषेत बोले साजिक आहे ना ते कुठे मी नाम खबर म्हणून तर मी पहिल्याच म्हणले की तो लहान आहे चुकला असेल तो चुकलेला आहे भावनेच्या भरात जोशमध्ये मुलांच्या समोर बोलताना चुकून त्याच्याकडनं असा एखादा शब्द गेला म्हणून करता आपण आई जर मांडीवर लहान मुलांना घाण केली तर मांडी कापत नसती तसं तुम्ही मोठ्या मनाने ते संपून टाका विषयाची अशी माझी विनंती आहे दुसरा विषय की मला खरं तर काल अनगर नगरपंचायतीची जी काही नगराध्यक्षपदाची निवडणूक जी आहे ते अर्ज बाद झाल्यानंतर जवळपास बिनविरोध झाले अशा पद्धतीचा एकंदरीत जल्लोष होता कशा पद्धतीने हा सगळा प्र प्रवास होता आणि काय सांगाल एकंदरीत कालच्या विजयाबद्दल नाही हा विजय हा आमचं गाव ग्रामपंचायत होतं तेव्हा अनगरण बाजूला एक सात आठ गाव आहेत ह्या गावामध्ये आमच्या जन्माच्या आधीपासून निवडणूकच झालेली नाही आहे सगळ्या निवडणुका अ अविरोध होतात नगरपंचायत झाल्यानंतर पहिली ही निवडणूक ही निवडणूक ही अविरोध करायची अशा प्रकारे आमच्या गाव आमचा परिसर ही परंपरा टिकवायची म्हणून करता प्रयत्न करत असताना काही तालुक्यातील मंडळींनी नाहक इथं निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांना त्यात अपयश आलं या गावामध्ये सर्व जाती धर्म सगळ्याच विचाराची माणसं एकत्रित येऊन निवडणूक लागली तर सलोखा बिघडतो म्हणून निवडणूक ल ला लावता एका मतानं आपण ह्या निवडणुका पार करायच्या अशा विचारानं हे गाव गेल्या पन्नास आठ वर्षापासून पन्ना काम करतात त्यामुळं तशाच प्रकारची निवडणूक व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा आणि त्या इच्छेला आता भगवंताच्या कृपेनं यश आला समजतो खर तर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते विरोधकांनी केलेले होते की त्यांना निवडणूक जवळपास बिनविरोध झाल्याची चर्चा आली आणि एकंदरीतच मोठा जल्लोष झाला आपण देखील या जल्लोषमध्ये सहभागी झालात आपण दंड थोपटले त्यानंतर आपले चिरंजीव मोठे चिरंजीव बाराजी पटना त्यांनी देखील एक जे आहे ते खरंतर अजित पवारांना नाव घेत ते केलं होतं नक्की काय प्रकार होता आणि काय काय आहे की आमच्या गावामध्ये कधीही निवडणूक नाही झाली आणि मग हे निवडणूक झाली म्हणल्यावर तरुण पोरं थोडी उत्साही असतात त्यामुळं त्याने तो उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये आमच्या मुलानं जे काय तिथं वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करणार नाही परंतु तसा तो माझ्या माझ्या दृष्टीनं नाही पण राजकारणातो राजकारणाचा तो लहान आहे आणि म्हणून करता त्याच्या तोंडून जरी नकळत अशा प्रकारचं काय वक्तव्य केलं असेल तरीसुद्धा मी त्याचा वडील म्हणून पाटील परिवाराच्या वतीनं कारण मोठे पवारसाहेब अजितदादा आज जरी ते माझे मी त्यांच्यापासून दूर गेलो असेल त्यांना कारणीभूत आहेत असं मी समजणार नाही त्याला अनेक कारण आहेत तरीसुद्धा मी त्यांचं नेतृत्व मान्य केलं आहे जे आत्तापर्यंत वैभव उभा केलं गेलेलं आहे के त्याच्यामध्ये मोठ्या साहेबांचा सा। आणि अजितदादांचा सा सिंहाचा वाटा आहे आमच्या मुलाच्या तोंडून न कळत उत्साहात म्हणा भावनेत म्हणा जे अपशब्द झाले ते अत्यक्यांची ती व्हायला नको होते त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशा आणि पवार परिवारांचं मी अंत करणपूर्वक इथं दिलगिरी व्यक्त करतो क्षमा व्यक्त करतो मोठ्या साहेबांच्या शरणी मी नतमस्तक होतो माझी विनंती राहील की हा विषय आता इथं थांबवावा पण साहेब ज्या पद्धतीनं हे विषय बाहेर आला त्यानंतर आता सगळे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते सुरज चव्हाण असतील अमोल मेडकरे असतील रोहित पवार असतील ते सगळे आपल्यावरती टीका करतात लोक अंगावर सोडले जातात महिला रांगेत उभा केलेल्या आहेत आणि एकाधिकारशाहीने राजन पाटील हे वागतायत आणि आम्हाला अर्ज भरू देत नाही असा पण आरोप हा विरोधक म्हणजे माझे जे, जे इथले पारंपरिक विरोध आहेत त्यांचा हा आरोप नाही आहे हे आत्ता नवीन इथं बाहेरून आलेले विरोधक आहेत त्यांचा हा आरोप आहे आणि एक वेळा दोन वेळेला निवडणुका ही अविरोध होऊ शकतील परंतु दोन दोन तीन तीन पिढ्या म्हणजे पन्नास पन्नास वर्ष लोक एकत्र राहतात हे हातात काठी घेऊन राहत नसतात तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये हिरवर निर्माण करायची असती आणि ती आमच्या गावामध्ये आमच्या पूर्वजांनी केली आणि ती ठेवून पुढं आमचे गाव आणि आमच्या गावातला परिसर हा करतो आणि मग इथं बोलण्यासारखं काहीच नाही आहे म्हणून करता आम्हाला नाहक बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे हे अपप्रचार करतात आमच्यावर कुठल्या हिंसा नाही आहेत आमच्या गावावर कुठली तक्रार नाही आहे कधी आमच्या गावची तक्रार पोलीस स्टेशनला जात नाही आमच्या दहा गावाचे सगळे प्रश्न आम्ही वट्ट्यावर बसून मिळतो जे आर आर पाटलांची जी संकल्पना होती ती संकल्पना या भागामध्ये पन्नास साठ वर्षापूर्वीपासून राबवत आले अतिशय यशस्वी राबवत आले आहे म्हणून करता इथं सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे मोठी लोकसंख्या आहे तुमचं एकत्र राहतात परंतु आमच्यासाठी बोलायलाच काय नाही आहे कुठला विषयच नाही आहे विकासासाठी बोलायचं त्यांच्याकडे काहीच नाही आहे म्हणून करता हे माणसं असा अपप्रचार करून आमचं आमच्या गावाचं नाव कसं बदनाम होईल असाही केविलाने प्रयत्न करतायत परंतु या मोहोल तालुक्यातील मतदारांना जनतेना सगळ्यांना माहिती आहे की अनगर अनगर परिसर कसा आहे कशी लोकं आहेत सुसज्ञ लोक आहेत जानकर लोक आहेत मनमिळावे लोक आहेत एकमेकाची विचाराची देवाणघेवाण करणारे लोक आहेत आणि त्याचबरोबर जातीय सलोखा हा सातत्यानं टिकवणारे लोक या गावामध्ये आहेत खरं म्हटलं तर एखाद्या आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी नाह गावाला आमच्या भागाला बदनाम करणं हे कितपत चांगलं आहे त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं परंतु आत्मपरीक्षण करण्या इतपत ते ताई ताई। ताई लोक ज्ञाने असं मला वाटत नाही आहे तरीसुद्धा आम्ही जनतेच्या जा दरबारात जात असतो जनतेच्या जा न्यायालयात जातो अनगरकरांना सहा वेळा आमदारकी सात वेळा आमदारकी ही तालुक्यातील जनतेनं दिली जर गुंड असतो तर आम्हाला सात वेळा आमदारकी पाटील परिवारांना दिलीच नसती त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की तर गुंडशा आहे का नाही आणि आता येणारे जिल्हा परिषद आता मोहोळ शहरामध्ये जिथं आमची नगरपालिका होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरपालिका होती गेल्या वेळेला आज राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार उभा नाही आहे किती परिवर्तन झालेलं आहे किती लोकांच्यामध्ये परिवर्तन लोका जर आम्ही गुंड असतो तर आम्ही राष्ट्रवादीतनं सोडलं तर लोक आमच्याबरोबर आले नसते मोहोळसोब मोठं शहर आहे माझ्या गावापेक्षा मोठं शहर आहे तेसुद्धा तर पुढच्या काळातसुद्धा आम्ही आम्ही गुंड आहोत का काय आहोत हे भाषणातून सांगणार नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये जाऊन मतदारांना विचारून मतदारांचा कौल हा अंतिम असतो आम्ही गुंड असतो तर आमच्यावर सात तर आमदारकी दिलीच नसती आणि आम्ही गुंड असतो तर पुढच्या काळातसुद्धा आमच्या आम्हाला आमदारकी किंवा आमच्यावर सत्ता मिळेल आज सगळी सत्ता हे आमची भारतीय जनता पक्षाची या तालुक्यातली सगळी सत्ता भारतीय जनता पक्षाच्या आहे हे गुंडगिरीतून घेतलेलं नाही आहे आणि आज नाही आहे पन्नास वर्षापासून ही सत्ता आमच्या विचारानंच काम करते तर मग पंचायत करत असताना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका